शेतकरी मित्रांनो, पावसाळी टोमॅटो लागवड पावसाळ्यामध्ये नेमकी कोणत्या टोमॅटोच्या व्हरायट्यांची जातीची निवड करावी, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ह्या पावसाळ्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यामध्ये ह्या टोमॅटो पिकाची लागवड करायची तर आपल्याला व्हरायट्यांची निवड करावी लागते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोमॅटो व्हरायटी, टोमॅटो खत व्यवस्थापन, टोमॅटो फवारणी, टोमॅटो आळवणी ड्रिंचिंग आणि टोमॅटो पिकाचा पावसाळ्यामध्ये राहणारा बाजारभाव याची सविस्तर संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind_bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच आपण जाणून घेऊया पावसाळ्यात टोमॅटोच्या व्हरायट्या. तर प्रत्येक शेतकऱ्याच्या ज्या विभागामध्ये, भागामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायट्या आपण घेऊ शकतो. तर त्यातल्या महत्त्वाच्या व्हरायट्या सांगतोय. पहिली व्हरायटी म्हणजे मेघदूत, दुसरी महत्त्वाची व्हरायटी म्हणजे कीर्तिमान, तिसरी महत्त्वाची व्हरायटी म्हणजे बाहू, त्याचबरोबर चौथी महत्त्वाची व्हरायटी म्हणजे योगी 35, पाचवी महत्त्वाची व्हरायटी म्हणजे रसिका 225 आणि सहावी महत्त्वाची व्हरायटी म्हणजे आर्यमान, सातवी महत्त्वाची व्हरायटी म्हणजे 2048, सातवी महत्त्वाची व्हरायटी म्हणजे US 2853. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्या मी जे काही सांगितलेल्या व्हरायटी आहे ना, यांची अवश्य निवड करा आणि पावसाळ्यामध्ये भरघोस उत्पादन मिळवा. ह्याच व्हरायट्यांची निवड करा लागवड करून. पण आता टोमॅटो पिकाची या पावसाळ्यामध्ये आपल्याला लागवड करायची तर नियोजन कसं करायचे? डोंगर उतारी ढाळी जमीन, पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडणं गरजेचं आहे. टोमॅटोची लागवड आपल्याला उंच बेडवर करणं गरजेचं आहे. मल्चिंग पेपरचा, ड्रिपचा वापर करायचा आहे. टोमॅटो लागवड करतेवेळी दोन ओळींमधील अंतर आपल्याला 4.5 ते 5 फूट याप्रमाणे ठेवणं गरजेचं आहे. टोमॅटो लागवड करतेवेळी दोन रोपांमधील अंतर आपल्याला 1.25 फूट ते 1.5 फूट याप्रमाणे ठेवणं गरजेचं आहे. टोमॅटोची लागवड आपण झिगझॅग किंवा सरळ पद्धतीमध्ये करू शकतो. आता योग्य त्या टायमाला टोमॅटो पिकाला आपल्याला भरघोस अशी फुटवा, फुलकळी, फळधारणा लागली पाहिजे. त्याचबरोबर योग्य त्या टायमाला आपल्याला मांडव देखील करणं गरजेचं आहे. आणि ह्या सीझनमध्ये पावसाळ्यामध्ये आपल्याला करपा, भुरी डावणी या रोगांवर नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही टोमॅटो पिकाची लागवड केल्यानंतर आपल्याला पहिली आळवणी, दुसरी आणि तिसरी या आळवण्या खूप महत्त्वाच्या आहे. या जर करत असाल निश्चित स्वरूपात तुम्ही टोमॅटोचं एकरी भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवू शकता. आता शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त एवढीच माहिती सांगितलेली आहे, पण लक्षात घ्या, अजून महत्त्वाची माहिती पाहिजे असल्यास milind_bhor YouTube चॅनलला व्हिजिट द्यायची. milind_bhor tomato असं जरी तुम्ही यूट्यूबला नाव टाकलं तरी आपल्या संपूर्ण टोमॅटो पिकाच्या व्हिडिओ या तुम्हाला लाईनीवार टप्प्याटप्प्यानुसार बघायला मिळतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पावसाळ्यामध्ये टोमॅटोची लागवड करायची, व्हरायटी कोणती निवडायची, टोमॅटोचं नियोजन कशा पद्धतीने करायचे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही milind_bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.